Complete jam. त्याचं कारण असं आहे की जो बांद्र्याहून जो पूल येतो, जो सांताक्रूजला उतरतो, तिकडनं जो ट्रॅफिक खाली उतरतो तो, आणि हा जो ट्रॅफिक आता खाली उतरणार आहे तो, आणि सांताक्रूज स्टेशनकडून खालून येणारा ट्रॅफिक, असे तीन प्रवाह एकाच ठिकाणी येतात. MMRDA आणि ट्रॅफिक डिपार्टमेंट हे एकत्र बसून ठरवत नाहीत का की बाबा जर तीन प्रवाह एकाच ठिकाणी जर आले तर तिकडे गोंधळच होणार आहे. हे एक कॉमन सेन्स असू नये. म्हणजे काय फायदा झाला हे करोडो रुपये खर्च करून? एकतर दुरुस्तीसाठी तुम्ही ब्रिज बंद करता आठवड्याभरातच, आणि त्याच्यानंतर हे असं होतं. हे चित्र बघा, हे बघा.